मी आज तुम्हाला जबरदस्त हे पाच वापर याचे सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्हाला माहिती असेल आपण कुठं बाहेर डीमार्टला वगैरे मॉलमध्ये या कुठं बाहेर गेलो किंवा आपण याची ॲडव्हर्टाईज बघत असतो, आला आणि व्हाईटनर याचा फक्त तुम्ही कपड्यांसाठी वापर करत असणार, पण याच्याद्वारे आपण भरपूर प्रकारे याचा वापर करू शकतो. हे तुम्हाला माहिती नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही आधीच्या व्हिडिओला मला खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. तुम्ही बघू शकता आपण जे बेसिंगमध्ये जी जाळी ठेवतो ती जाळी अशी थोडे दिवसानंतर काळपट होऊन जाते. अशी जा काळपट झाल्यानंतर तिला स्वच्छ करणं खूप मुश्किल होतं. म्हणून आपण काय करायचं तर आपण एका बाउलमध्ये मी पाणी टाकलेलं आहे. प्लास्टिकचा आपला डब्बा असतो, आपल्याकडे बरेच असते किंवा मग देखील असते. त्याच्यामध्ये आपल्याला त्या पाण्यामध्ये आपल्याला वन कॅप आलाचं लिक्विड टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जी जाळी आहे ती त्याच्यामध्ये टाकायची आहे. ते टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं त्याला हलवून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही जाळी पंधरा वीस मिनटं ठेवून द्यायची आहे. तोपर्यंत आपण दुसरं काम करून घ्यायचं आणि पंधरा वीस मिनटं झाल्यानंतर आपण तिला चेक करायची. त्याच्यातली जी घाण असते ती सहज निघून गेलेली असते. तुम्ही बघू शकता मी ती काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये जी थोडी घाण राहिलेली होती ती निघून गेलेली आहे आणि थोडं व्हाईट देखील झालेलं आहे. तर त्याला आपण ब्रशच्या साहाय्याने त्याला थोडं घासून घ्यायचं. त्याच्यामध्ये जी जाळी असते त्याच्यामध्ये घाण अटकलेली असते ती देखील आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला तिला स्वच्छ पाण्याने क्लीन करून घ्यायची आहे. म्हणजे ते ब्रशच्या साहाय्याने आपण थोडी तिला क्लीन केली तर ती आणि जास्त स्वच्छ होते. तर तुम्ही बघू शकता त्याचा वापर याच्यासाठी देखील आपण करू शकतो. आता इथं फर्शवरती जे आपलं स्टाईल असते त्याच्यामध्ये मुलांचा जे ड्रॉइंग करतात किंवा कशाचा नेल पॉलिशचा कलर लागून जातो आणि व्हाईट स्टाईलवरती अशा पद्धतीने डाग पडल्यानंतर आपल्याला काहीच ऑप्शन राहत नाही. मग त्यावरती आपण हे आलाचं जे थोडंसं लिक्विड टाकलं तर ते आपण कॉटनच्या साहाय्याने त्याला पसरवू शकतो आणि त्याचं पूर्ण क्लीन होतं. तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. माझ्या घरामध्ये भरपूर ड्रॉइंगचे मुलं घाण करत असतात, त्याचं लिक्विड सगळं वेगवेगळे कलरचे जे असतात लिक्विड ते टाकून देतात. कलर केल्यानंतर पूर्ण फर्श खराब करतात. तर अशा पद्धतीने मी त्याला क्लीन करून घेते. म्हणून आपल्याला आलाचा हा दुसरा उपाय देखील आपल्याला खूपच महत्त्वपूर्ण होतो आणि आपलं काम सोपं होते. त्यानंतर आपण सर्व लादी स्वच्छ पाण्याने क्लीन करू शकतो. रुमालाने तिला पुसून घ्यायचं म्हणजे ते सगळे डाग निघून गेलेले असतात. आपल्याला त्याच्यासाठी खूप वेट करावं लागत नाही, ते सहज निघून गेलेले असतात. तुम्हाला या पाच वापरापैकी जे जो वापर युजफुल वाटला असेल तो मला कमेंट करून नक्की सांगा.
तुम्ही बघू शकता आपली लादी पूर्ण क्लीन झालेली आहे आणि त्याचे डाग देखील निघून गेलेले आहेत. आपण तिसरा उपाय बघणार आहोत. आता बघा, तो आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असं बोर्ड असतं, याच्याहून जास्त काळं झालेलं बोर्ड असतं, खूप जुनं असेल ते जास्त काळं झालेलं असतं, मग ते आपल्याजवळ घासून आपण चालत नाही, कारण आपण त्याला जास्त पाणी लावू शकत नाही, कारण ते इलेक्ट्रिकल असल्यामुळे आपण पाणी लावू शकत नाही. तर आपण कॉटनमध्ये थोडंसं आला असतो, जे व्हाईटनर असतं त्याचं लिक्विड टाकायचं आणि त्याच्या साहाय्याने असं हळूहळू त्याला प्रेस करून ते पुसून घ्यायचं आहे, ते क्लीन करून घ्यायचं आहे. ते अगदी सहज क्लीन होते. भांडी धुण्याचं जे स्क्रबर असतं त्याच्यामध्ये देखील थोडंसं आला टाकून तुम्ही जर हे क्लीन केलं तर ते अगदी सहज क्लीन होते. आता मी त्याला ओल्या कपड्याने पुसून घेतलेलं, जास्त ओला कपडा घेतलेला नाही आहे, त्याला पूर्ण त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि हे पुसल्यानंतर आपल्याला स्वच्छ जो कपडा असतो, व्हाईट किंवा कोणत्याही कलरचा असू दे, कॉटनच्या कपड्याने त्याला ड्राय करून घ्यायचं आहे. म्हणून असं बोर्ड हे काळं देखील दिसत नाही आणि स्वच्छ देखील होते. आता आपण चौथा उपाय बघणार आहोत. तर एका टबमध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर असं आला रिन तुम्ही आणलेला नसेल आणि तुम्ही जर आता हा व्हिडिओ बघत असणार तर नक्कीच एक आपल्या घरी आणून ठेवायचं. याच्यामुळे आपण भरपूर कामं करू शकतो, सहज आपलं घर स्वच्छ करू शकतो. आता मी तिथं एक कॅप टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी रुमाल टाकणार आहे. जे व्हाईट कपडे असतात त्यांच्यावरती कोणताही डाग असेल, हळदीचा डाग असेल किंवा कुंकवाचा डाग असेल, भाजीचा डाग असेल, कोणताही डाग असेल त्याच्यावरती जर तुम्ही हे आल्याचं थोडं लिक्विड टाकलं तर त्याला दहा पंधरा मिनटं राहू दिले तर तो डाग लगेच नाहीसा होतो. म्हणून व्हाईट कपड्यांसाठी आला नक्की यूज करायचा. हे वापरल्यानंतर वा आपले कपडे खूपच स्वच्छ होऊन जातात. कलर कपड्यांसाठी याचा वापर होत नाही, म्हणून कलर कपड्यांसाठी आलाचा वापर करूच नका, त्यामुळे तुमचे कपडे खराब होण्याची शक्यता राहील. मित्रांनो, याचा वापर फक्त आपण व्हाईट कपड्यांसाठीच करू शकतो, आपण याचा वापर दुसऱ्या कोणत्याही कलर कपड्यांसाठी करू शकत नाही. म्हणून कलर कपड्यांसाठी, कलर वस्तूंसाठी व्हाईटनर आलाचा वापर होत नाही, म्हणून तुम्ही चुकूनही याचा वापर करू नका. तो रुमाल मी भिजत घातलेला होता, तो अगदी क्लीन झालेला आहे. त्याला आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि ड्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ हेल्पफुल वाटत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी खूप छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत राहील. आता आपण व्हाईटनरचा पाचवा उपाय बघणार आहोत. तर ह्या व्हाईटनर आलाचा आपण याचा वापर असा होईल की बऱ्याचदा बेसिंग आपली पिवळी पडून जाते, त्याच्यावरती काही ना काही डाग किंवा ती स्वच्छ होत नाही, तर एखाद्या कपड्यामध्ये आला टाकून घ्यायचा आणि त्या कपड्याने पूर्ण बेसिंग पुसून घ्यायची, दहा मिनटं राहू द्यायचं आणि मग त्याला साध्या पाण्याने क्लीन करून घ्यायचं. असेच घरातले ट्रिक्स, टिप्स आणि रिव्ह्यू बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब फुकट आहे आणि लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.